आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कापडणे इथं घरफोडी, साडेसहा लाखांचा मुद्देमाल लंपास, रोख रक्कम व 26 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरट्यांच्या हाती. सोनगीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल. Dhule तालुक्यातील कापडणे गावात घरफोडीची धक्कादायक घटना उघडकीस आली असून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल लंपास केल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील जगदीश सोनवणे हे रात्री झोपण्यासाठी त्यांच्या दुसऱ्या घरात गेले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील अंदाजे 2.5 लाख रुपये रोख रक्कम तसेच सुमारे 26 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सोनगीर पोलीस स्टेशनचे अधिकारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराची पाहणी करून पंचनामा केला असून चोरट्यांचा माग काढण्यासाठी तपासाची चक्र वेगानं फिरवली जात आहेत. आसपासच्या भागातील CCTV फुटेजचीही तपासणी केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान वाढत्या चोरीच्या घटनांमुळे गावात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीची पोलीस गस्त वाढवावी तसेच चोरीस गेलेला मुद्देमाल लवकरात लवकर परत मिळवून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांनी चोरट्यांना तातडीनं जेरबंद करावे अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
सोनवणे. सकाळी जेव्हा आम्ही उठलो आज रोजी 10/2/2026 रोजी, तेव्हा आमच्या घरात चोरी झाली होती. आमचे दोन घर असल्याकारणाने आईची तब्येत खराब होती, म्हणून मी बाजूच्या घरात झोपलो होतो. चोरांनी संधीचा फायदा घेऊन रात्री घर फोडलं. जेव्हा सकाळी मला निदर्शनास आले की चोरी झाली, तेव्हा मी तात्काळ सोनगीर पोलीस स्टेशन जवळच्या पोलीस स्थानकाला फोन केलं. त्यांनी तात्काळ हजेरी पण लावली. जेव्हा सकाळी त्यांनी पाहणी केली, आम्ही पाहणी केली, तेव्हा जवळपास 26 ग्रॅम सोनं यांचं चोरीला गेलं आणि 3 लाखापर्यंत रोकड कॅश होती घरात, ती पण चोरीला गेली. पोलीस स्टेशन येथील विजू पाटील सरांनी तात्काळ श्वान पथकाला बोलावलं. श्वान पथकही आलं. त्यांनी जवळपास 50 ते 60 मीटरपर्यंत श्वान पथक गेलं. त्यानंतर त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला तात्काळ काही ना काही आम्ही निर्णय देऊ हो, त्याचा तपास करू हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.